तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास तुमच्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनात अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक. यावर एक लेक्चरसुद्धा आपण घेतलेला आहे आणि ते थेरॉटिकल लेक्चर होतं आणि हे पूर्ण त्याच्यावरचे प्रश्न. ठीक आहे, तर हे सर्व प्रश्न समजून घेऊया. तर तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रत्यक्षात किती सभासद उपस्थित होते आणि त्यांनी अखेर संमत केल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेत त्यांची स्वाक्षरी जोडली होती. म्हणजेच जे काही आपलं संविधान फायनल झालं, आपलं जे संविधान होतं, राज्यघटना, ती फायनल झाल्यावर किती लोकांनी स्वाक्षऱ्या आहे, किती लोकांच्या स्वाक्षऱ्या त्या संविधानावर आहे असं म्हटलं गेलेलं आहे. तर दोनशे चौऱ्याऐंशी लोकांच्या स्वाक्षऱ्या आहे आणि एकूण किती लोक होते तर दोनशे नव्याण्णव लोक या संविधान समितीमध्ये होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा रिकामी जागा देश आहे. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा कोणता देश आहे? प्रजासत्ताक देश आहे. प्रजाची सत्ता, प्रजासत्ताक देश आहे आपला. ठीक आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत रिकामी जागा प्रतिष्ठेची हमी देते. तर कोणत्या प्रतिष्ठेची हमी देते? बंधुत्व हे व्यक्तीच्या बंधुत्व हे बंधुत्व हे प्रतिष्ठेची हमी देते. ठीक आहे, बंधुत्व हे व्यक्तीच्या प्रतिष्ठेची हमी देते, एवढं लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधान समितीने कोणत्या साली भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला? भारतीय राज्यघटना एकोणीसशे शेहेचाळीस पासून तयार करण्याची प्रोसेस सुरू झाली आणि मग फायनली जे संविधान आहे आपलं तयार होऊन कोणत्या वर्षी आपण स्वीकार केला असं म्हटलं तर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना स्वीकार करण्यात आलेली आहे. एकोणीसशे एकोणपन्नास, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला उद्दिष्टांचा ठर ठराव असेंब्लीच्या उद्दिष्टे निश्चित करणारा ठराव कोणत्या वर्षी मांडला होता? हा जो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ठराव मांडलेला होता, उद्दिष्टांचा ठराव, तो कोणत्या वर्षी मांडलेला होता? तर एकोणीसशे शेहेचाळीसला मांडला होता. लक्षात ठेवा, एकोणीसशे शेहेचाळीसला उद्दिष्टांचा ठराव संविधान समितीपुढे मांडला होता. आणि कोणी मांडला होता असं विचारलं, उद्दिष्टांचा ठराव भारतीय संविधान समितीच्या समोर कोणी मांडला होता तर पंडित जवाहरलाल नेहरू, हे सुद्धा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हा सरकारचा असा एक प्रकार आहे ज्यामध्ये जनतेद्वारे शासनकर्ते निवडले जातात. काय म्हटलं आहे, कोणता प्रकार आहे? तर लोकशाही. लोकशाही हा असा प्रकार आहे की ज्यामध्ये जनतेद्वारे शासनकर्ते निवडले जातात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, आपल्या देशातील प्रत्येक धर्माला त्याचे संख्याबळ कितीही असले तरी सरकारकडून समान दर्जा आणि पाठबळ मिळते, कारण भारत हा एक काय धर्मनिरपेक्ष देश आहे. धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष देश असल्यामुळे आपल्या देशातील प्रत्येक धर्माला त्या संख्येबळ कितीही असले तरी सरकारकडून समान दर्जा मिळते, पाठबळ मिळते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रणालीमध्ये देशातील जनतेद्वारे सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार दिला जातो? तर कोणती प्रणाली आहे ती? लोकशाही. लोकशाही या प्रणालीमध्ये सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार दिला जातो, तो पण कोणाद्वारे? जनतेद्वारे. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य पद्धती संदर्भात खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य सत्य आहे? तर दुहेरी सरकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, दुहेरी सरकार आहे आपल्या इथे, दुहेरी सरकार. चला पुढचा प्रश्न बघा. अनौपचारिकपणे सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस दिन केव्हा घोषित करण्यात आला? संविधान दिन हा कधी घोषित करण्यात आलेला आहे? सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे एवढं माहिती आहे तुम्हाला. आणि संविधान दिवस कधी घोषित करण्यात आलेला आहे? एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला संविधान दिवस तिथून समोर घोषित करण्यात आला. म्हणजे किती वर्षाच्या अंदाजे चर्चेनंतर भारतीय राज्यघटनेवर स्वाक्षरी झाली? तर किती वर्ष चर्चा झाली? तीन वर्ष चर्चा झाली. एकोणीसशे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, म्हणजे असं जवळपास शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास असं तीन वर्ष जवळपास चर्चा झाली आणि त्यानंतर भारतीय संविधानावर फायनली स्वाक्षरी झाल्या मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत म्हणून संविधान सभेत अधिकृतपणे कधी स्वीकारले? आपलं जे जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत आहे ते कधी स्वीकारण्यात आले? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. लक्षात ठेवा, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्वीकारण्यात आलं. आणि राष्ट्र राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि या संबंधित आणखी एक महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती लक्षात ठेवा. पहिल्यांदा सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोलकाता अधि अधिवेशनामध्ये जनगण पहिल्यांदा गायले होतं. ज्या वेळेला राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन होत होते त्यावेळेला कोलकातामध्ये कोलकातामध्ये जे एकोणीसशे अकरामध्ये अधिवेशन झालं होतं तेव्हा जनगणमन हे त्यावेळेला पहिल्यांदा गायलं होतं तिथे. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य होते? समितीचे सदस्य होते तर खालीलपैकी भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे सदस्य होते. बघा अध्यक्ष आहे इथे, इथे समितीचे अध्यक्ष पाहिजे, समितीचे अध्यक्ष होते तर अध्यक्ष इथे अध्यक्ष करून घ्या. तर B R doctor Bhimrao Ambedkar, B R Ambedkar हे भारतीय आपलं राज मसुदा समिती जी आहे, संविधान समितीची सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर मसुदा समिती. आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? B R Ambedkar, doctor Bhimrao Ambedkar हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. Very very I M P प्रश्न आहे, हा परीक्षेत विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? बघा व्हेरी I am P प्रश्न, सर्व इम्पॉर्टंट प्रश्न करून घेतोय. भारतीय संविधान समिती जी बनली होती पूर्ण, त्या समितीची पहिली बैठक कधी झाली होती? तर नऊ डिसेंबरला, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. वर्ष कोणतं होतं? एकोणीसशे शेहेचाळीसला रोजी झाली. बैठकीला एकूण किती सदस्य उपस्थित होते? तर दोनशे अकरा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, भारताच्या राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली? भारताचा जो आपला राष्ट्रध्वज आहे, आपला जो राष्ट्रध्वज आहे त्या राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली? तर पिंगली व्यंकय्या. पिंगली व्यंकय्या हे सुद्धा लक्षात ठेवा, याच्यावर भरपूरदा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटना तयार होण्यापूर्वी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये द्वारे उद्दिष्टांचा ठराव प्रस्तावित करण्यात आला होता. कोणाद्वारे? तर पंडित नेहरू. पंडित नेहरूंनी उद्दिष्टाचा ठराव मांडला होता. याच्या आधीसुद्धा हा प्रश्न मी घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहे. याचं पूर्ण पी डी एफ, आता हे भरपूर मोठं पी डी एफ आहे, याचं पूर्ण पी डी एफ तुम्हाला शिक्षा मंत्र ॲपवर उपलब्ध करून दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथे हे पूर्ण पी डी एफ म्हणजे topic wise P D F मी उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतोय. तुमच्या सिलेबसमध्ये जितने जी केचे टॉपिक आहे त्याचे पूर्ण पी डी एफ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर मॉक टेस्ट, दहा प्रॅक्टिस टेस्टसुद्धा दिली आहे. तुमची जशी एक पेपर होणार आहे तसे तुम्ही दहा पे प्रॅक्टिस पेपर सोडून पाहायचे, त्याने सुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजच्या आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.